आता इथं गणित असं लिहिलेलं आहे, दोन श चार ए पाच द ह म्हणजे दश हजार आणि तीन हजार. मग आता आपण काय करायचं आहे, जो इथं दोन श मग शतकमध्ये काय लिहिणार दोन, चार ए म्हणजे एकक किती चार, इथे दशक दिलेलं नाही तिथे काय लिहिणार शून्य, तीन ह म्हणजे तीन काय हजार आणि पाच दह म्हणजे पाच दश हजार. संख्या तयार झाली त्रेपन्न हजार दोनशे चार.
दोनशे चार.
आता पुढचं गणित, आता इथे एकक कोण आहे चार, मग तो एकक आपण लिहून घेतला. दशक दिलाय का दोन, तो दशक लिहिला. हजार दिलाय का, शतक दिलाय का नाही, जो दिलेला नाही तो शून्य लिहायचा. तीन काय आहे हजार आणि चार काय आहे दश हजार. संख्या तयार झाली त्रेचाळीस हजार चोवीस. तिसरं गणित आहे, एक एकक आहे चार, त्याच्यानंतर दशक आहे पाच आणि हजार, शतक शून्य आहे, हजार शून्य आहे, दश हजार आहे सात, सत्तर हजार चोपन्न. आता पुढची संख्या पहा, पुढचं गणित पहा चार नंबरचं, याच्यामध्ये एकक दिलेला नाही मग एकक शून्य, दशक दिलेला नाही तो पण शून्य, शतक दिलेला आहे नऊ, हजार दिलेला आहे आठ आणि दोन दिलेला आहे दश हजार.
आठ.
त्यानंतर पाचवं गणित, पाचवं गणित आहे चार एकक पाच दश हजार चार दशक. या पाच नंबरच्या गणितामध्ये एकक आहे चार, दशक पण चार, शतक शून्य, त्याच्यानंतर हजार आहे शून्य आणि दश हजार आहे पाच.
शून्य. पाच.
संख्या तयार झाली पन्नास हजार चव्वेचाळीस. इथे संख्या तयार झाली अठ्ठावीस हजार नऊशे.
नऊशे.
इथे संख्या तयार झाली नव्वद हजार चोपन्न. म्हणजे ह्याच संख्या इकडं अक्षर लिहून दाखवलेल्या आहेत आणि याच संख्या इकडे अंकामध्ये आपण काय केलेल्या आहेत, लिहिलेल्या आहेत. फक्त ह्या एकक दशक यांच्या जागा बदलून लिहिलेल्या आहेत.
लिहिले आहे.
इथे इथे आपण त्या व्यवस्थित तयार करून घेतो आहोत, जेणेकरून आपल्याला त्या वाचता आणि लिहिता येतील आणि त्यांचे स्थानिक किमती व्यवस्थित आपण मांडत आहोत. तर अशा प्रकारचा हा प्रश्न शिष्यवृत्तीला पण असतो आणि आपल्या गणिताच्या पुस्तकात पण आहे. बंद करा.